बेंबळे जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला राखीव. बेंबळे जिल्हा परिषद गटामध्ये पिंपळनेर पंचायत समिती गण व बेंबळे पंचायत समिती गण या दोन गणांचा समावेश होतो. बेंबळे जिल्हा परिषद गटामध्ये बेंबळे गटातील रहिवाशी सोडून बाहेरील उमेदवाराला अनेक वेळा संधी मिळाली आहे. मुळात जिल्हा परिषदेची निवडणूक 8 वर्षानंतर होत आहे. त्यामुळे यावेळी जिल्हा परिषद गटातील स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देण्याचा मतदारांचा कौल दिसून येत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद गटातून तांबवेगावचे माजी सरपंच राजाभाऊ खटके पाटील यांच्या पत्नी सौ धनश्री राजाभाऊ खटके पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांकडून मागणी होत आहे. सौ धनश्री खटके पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे. त्यांच्या कार्यकाळात सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे महिला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात तयार केले आहेत. विशेषतः महिलांचे मेळावे घेऊन महिलांसाठी आरोग्य शिबिरे आयोजित करून ग्रामीण भागातील महिलांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम त्यांनी केले आहे. तसेच सध्या त्या तांबवे ग्रामपंचायतच्या सदस्य असून प्रशासकीय कामाचा अनुभव त्यांच्याकडे आहे. सध्या त्या भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या सरचिटणीस म्हणून काम पाहत आहेत. तसेच त्या उच्च शिक्षित असून त्यांचे BA LLB शिक्षण झाले आहे. सह्याद्री महिला सहकारी संस्था व शक्ती महिला स्वयंसहायता बचत गट या माध्यमातून महिलांना लघुउद्योग उभा करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे काम त्यांनी केले आहे. मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला असून त्यांचा सर्वसामान्य जनतेशी असलेला संपर्क पाहता तसेच मतदारसंघातील नातेवाईक यांचा गोतावळा पाहता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी योग्य उमेदवार असल्याचे बोलले जात आहे. विविध गावातून कार्यकर्ते त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी आग्रह करीत आहेत. अंकुश उपाळे, MSN Marathi, Solapur.